हाय. एक नंबर लाईक माझे. Thank you, thank you परिताई. धन्यवाद, धन्यवाद. ऐक, कॅमेरा बंद केलता, असंच केलता बाबा. काय हाय हाय, काय बेत होता आज? तुम्ही बेत टाकल्यावर तुम्ही बघत नाहीत की राव, असं नसते. मी व्हिडिओ टाकते पण तुम्ही बघत नाहीत. बेताचे व्हिडिओ बघले पाहिजे ना, असं असते का कुठं? जेवण झालं का ताई? हो.
भोपळा रेसिपी दाखवली नाही. हा, दुसऱ्या रेसिपी, एवढ्या रेसिपी टाकल्यात तरी पण तुम्ही कमेंट नाहीत करीत, लाईक नाहीत करीत, बघत नाहीत, मग काय फायदा आहे? त्याच्यामुळं मी आता बंदच केली रेसिपी टाकणं. म्हणलं चला, कारण की इथं खऱ्याचा जमाना नाही ना, सगळं खोट्याच चालू आहे. खरे खोटे, लोकाला खोटं बघायचं आवडतंय, खरं नाही. हाय ताई, हाय हाय हाय. कशा आहात? बघा, लाईक पण नाही केलं कोणी, आहे का? असं नका कर जाऊ राव, लाईक पण नाहीत करीत तुम्ही, असं असतंय पुढं. हं. छी, ते बाऊ कुठं पण घुसतेच बाबा. मला तर लय राग येतो या बाऊ आहे ते नाही का, काळे काळे बाऊ राहते, घाणेरडे कुठे. खरी गोष्ट सांगाय, मला लय राग येतो या बाबा, दिसले की डोकं उठतंय माझ्यावर. अरे बापरे, तुमच्याकडे आहे का पाऊस? बसले मी इथं आता. लय आभाळ आले भावांनो बहिणींनो, लय आभाळ आले, मरणाचं आभाळ आले. हे बघा, आभाळ खूप जोरात आले.
हॅलो संगीता ताई, हाय हाय हाय. कसे आहात? तुमच्याकडे आहे का पाऊस? आहे का भावांनो बहिणींनो? आमच्याकडे बघा ना कसं पाऊस आला. आभाळ लय आलंय आमच्याकडे.
आसान
नमस्कार ताई, नमस्कार. कशा आहात? हाय ताई, आमच्याकडे आज लय ऊन आहे. हाव का? बरं झालं बाई ऊन आहे. आमच्याकडे तर ऊनच नाही हो. लय कंटाळा येतोय हो.
तीन फोडले पहिले
यायचा लय कंटाळा येतोय, काय सांगू तुम्हाला.
लिख लो मेरी दिख रहा क्या?
ताई पाऊस आहे का तिकडं? हो, इकडं पाऊस लय भरून आले ताई आता. हे बघा, बघू शकताय का?
बताओ क्या? 88
लय भरून आले मरणाचं.
19
लाईक करा सगळ्यांनी एक एक पटापटा.
2
कप्पा कप टपाटप लाईक करा राव. तुम्ही लाईक करीत नाहीत राव. कुठून बोलत आहात? मी जालना जिल्हा. ताई तुम्ही चांगले दिसता. मग मी चांगलीच दिसणार ना, वाईट थोडी दिसते. ताई कानातले छान आहेत, कुठून घेतलेत? <laughs> हे म्हणतात का? हे म्हणतात होय? कोणचे म्हणतात तुम्ही?
मेरा
<coughs>
अरे वो भी तो बैंक में
हा, लाईक करा सगळ्यांनी एक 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 खपा खप टपाटप लाईक करा.
क्यों दोनों राख भेंडी भी राख बॉडी भी राख।
आला बाई पाऊस.
नसीब मैंने काफी तेरे सामने भैया इंस्टॉल किया, तेरे सामने इंस्टॉल किया, आप देखिए।
ये दोनों ने आने वाला ना अभी क्या नहीं क्या नहीं नहीं, मैं नहीं करता वैसे। नहीं, ये हरकत नहीं करना। नहीं। बोलना नहीं है कि बहुत दूर से मार रहा है, उसका दूर से बोला टैग वैग लगेगा, टैग करके बोलेगा।
तुमच्या गावाकडे आहे का भाऊ नवीन पाऊस आहे का तुमच्या गावाकडं? आमच्या गावाकडं तर लय पाऊस आहे. काय सांगू तुम्हाला मावशी, तुम्ही कुठे राहता? मी होय जिल्हा जालना. जालन्याला असते मी, जालन्याला. तुम्ही कुठं असताय सांगा मला. चला मी घरातच बसते, लय मच्छर चावायला बघा ना. एक तुळस पाणी घेते.
बैग कैसे आ गई मेरे पीठ पर? कभी चुप रहे कभी गाया ये गाए तेरे।
वाळच नाही बाई इथं. त्याच्यावर अजून माल टाकावा लागेल. त्याच्यावर माल टाकून सोयीनं असं हे करावं लागेल. हे बघा, आहे का?
200 250।
वाळलं नाही अजून.
260। जहाँ पे से ड्रॉप गिर रहा था वहाँ पे।
बघा ती बाई कशी रीती चालते.
आहे का? दिसली का? पाहिलं? चल तिकडे जाऊ. पण तिकडे नीट नाही लागत राव. इकडे नीट नाही लागत आहे बघा. पाऊस यायला भावना बहिण, भोंगळा पाऊस यायला आमच्याकडे. दिसते का मी तुम्हाला? तिकडे नेट नाही लागत आहे ना भावना बहिण.
काय चाललंय का काय नाही. मी तिकडे गेले आणि नेटच नव्हतं लागत. त्या बायाला बोलत उभं राहिले थोडी, मग आले. हाय हाय. पाऊस यायलाय आमच्याकडं, भोंगळा पाऊस आहे आमच्याकडं, भोंगळा पाऊस. <laughs> कमेंट टाका रे. कमेंट बंद झाले काय?